बा रायगडा, काय रे हे तुझी किमया? कितीदा तुला भेटलो तरी मन भरतच नाही बघ. तुझा फक्त विचार जरी केला ना तरी अंगात नवीन ऊर्जा संचारते. कुठून कुठून येते रे जादू तुझ्यात? <laughs> नको सांगूस बाबा, माहिती आहे. महाराजांचा सहवास जो लाभलाय तुला, ते दररोज पहाटे जगदीश्वराच्या दर्शनाला येणे, सदरेवर रयतेशी संवाद साधणे, शिरकाईच्या गोंधळात सहभागी होणे किंवा मग होळीच्या माळावर होळी पेटवणे, टकमक टोकावरून प्रत्यक्ष जगदंबा म्हणजे आऊ साहेबांना पाहणं, खलबतखान्यातील चर्चा, महाराजांचा आवाज, विजयी बातम्या, कौतुक, सणावर ढोल नगारे, फार पाहिलंस तू रायगडा. पण आज मी आलोय एका निरोपासाठी. आमच्या शिवरायांना काही सांगायचंय बघ. महाराज, तुम्हासनी लय लय धन्यवाद म्हणाय आलो जी. माझ्यासारख्या चुकल्या माकल्या काही लेकरांची चांगली वाट दाखवलीसा तुम्ही आणि तुमच्या मावळ्यांनी रगात सांडलसा म्हणून आमचं रघुत मोकळा श्वास घेतोय. आम्हासनी न हरता लढाया शिकवलासा. आयुष्याच्या प्रत्येक वाटावर तुमची शिकवण कामी येते बघा. किती किती तुमचं उपकार आहे ती आमच्यावर. पर जाता जाता एक सांगायचं आहे जे तुम्हासनी, या भूमीस ऐसा आशीर्वाद लाभला, रामराज्य समस्वराज्य घडवया आमचा शिवबा आला. साक्षात उभी जिजाऊ रूपी जगदंबा जणू तुमच्या पाठी. कितीकदा मरणासमोर गेले तुम्ही आमच्यासाठी. या मातीस फार फार अभिमान वाटतो तुमचा आणि तुमचे विचार मनात रुजवून ठेवणं हाच ध्यास असेल आमचा.